JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कणकवलीमध्ये काल जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पेडणेकर यांच्या माऊली मित्र मंडळाच्या वतीने कणकवली पोलीस ठाण्यातील PSI Vrushali Barge यांना सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कणकवली पोलीस निरीक्षक HS Tadvi साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, पोलीस उपनिरीक्षक हाडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सन्मान करण्यात आला. यावेळी police head constable Pandhare, Kiran Mehte, Supal Kolte, Jadhav आदी उपस्थित होते. यावेळी कणकवली पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार स्मिता माने, police Naik Ujjwala Manjrekar, police constable Pranali Jadhav, police constable Trupti Kuliye, महिला होमगार्ड जयश्री कट्टीमनी आदी उपस्थित होत्या. सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर यांनी मनोगत व्यक्त करताना असे म्हटले की, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही माऊली मित्र मंडळाच्या वतीने हा नारी शक्तीचा सन्मान सोहळा आयोजित केला. ज्याप्रमाणे पुरुष पोलीस कर्मचारी रात्रंदिवस कार्यरत असतात, त्याचप्रमाणे आमच्या महिला पोलीस 24 तास कार्यरत असतात आणि म्हणूनच आम्ही आज महिला पोलीस निरीक्षक वृषाली बर्गे यांना सन्मानित केले. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी मनोगत व्यक्त करताना असे म्हटले की, नारी शक्तीचा सन्मान करणे हे आमचेच नव्हे तर समस्त पुरुष वर्गाने नारी ही आदिशक्तीचेच रूप आहे असे मानून तिचे रक्षण करणे हे आपले कर्तव्यच आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर यांनी उपस्थित माऊली मित्र मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांचे कौतुक केले. अविनाश गावडे, भगवान कासले, प्रभाकर कदम, सईद नाईक, प्रसाद पाताडे, प्रसाद उगवेकर, लक्ष्मण महाडिक, बाबूराव घाडीगावकर, हेमंत नाडकर्णी, विशाल राजपूत आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आज महिला म्हणजे काय आहे हे फक्त आपण बघू शकतो, पाहू शकतो. आणि महिला शक्ती म्हणजे महिला ही तीन भूमिकेत असतात. एक तर आई असते, एक बहीण असते आणि महत्त्वाची म्हणजे बायको. या तीन भूमिकेत आपण स्त्रीला बघत असतो. आज त्यांचा महिला दिनाचा, जागतिक दिनाचा दिवस आहे. त्यानिमित्ताने आम्हाला हेही करून चालणार नाही की त्यांना विसरावं, नाही तर आम्हाला घरी जायला नको अशी अवस्था आता आहे. त्यामुळे ज्याबरोबर पोलीस कर्मचारी जेंट्स असतात, त्याच ह्याच्याबरोबर महिलासुद्धा त्याच याने काम करत असतात. त्यामुळे आज महिला दिनाच्या आम्ही आमच्या मॅडमना शुभेच्छा देण्यात आलेलो आहे. त्याबरोबर सर्व महिला अधिकाऱ्यांना सुद्धा शुभेच्छा देतोय.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.